Daryapur तालुक्यातील वडनेर गंगा येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अमर वानखडे या इसमाने सकाळी 10च्या सुमारास विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. स्वतः व्हिडिओ काढून आत्महत्या करत असल्याचे सांगितले. तसाच सोशल मीडियावर अपलोड सुद्धा करण्यात आलेला आहे. Daryapur तालुक्यातील वडनेर गंगा ग्रामपंचायत मधील लोकांना विविध समस्या संदर्भात दर्यापूर पंचायत समिती कार्यालयावर त्या गावातील लोक धडकले सुद्धा होते. त्याच माध्यमातून वडनेर गंगा येथील अमर वानखडे या इसमाने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच चंद्रशेखर हुतके या दोघांचे नाव घेऊन अमर वानखडे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सविस्तर वृत्त असे की अमर वानखडे या ग्रामपंचायत वडनेर गंगा येथील रहिवासी असून आपल्या विविध मागण्यासंदर्भात ग्रामपंचायत सचिव सरपंच यांच्याकडे सही मागण्याकरिता वारंवार जात असून सुद्धा ते मला सही देण्यास नकार देत आहे. माझ्या कुठल्याही गोष्टींचा खंड सुद्धा करत नाही. माझ्या नावाने यांनी येवदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. दिनांक 2 ऑगस्ट रोजी मी माझ्या मागण्या घेऊन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेलो असता आज सुद्धा उडवाउडवीचे उत्तर देण्यात आलेले आहे. मी आज रोजी ग्रामपंचायत कार्यालय वडनेर गंगा येथे विष प्राशन करून आत्महत्या करीत आहे. माझ्या जीवत्वाला काही कमी जास्त झाल्यास सर्वस्व जबाबदार ग्रामपंचायत सरपंच चंद्रशेखर हुतके सर्वस्वी जबाबदार राहतील असा आरोप अमर वानखडे यांनी केलेला आहे.
मी अमर विनायक वानखडे. मी सरपंच मॅडम श्रीमती गौकर्णा आई इंगडे यांच्याकडे घरकुलच्या बाबतीत बोलण्यासाठी गेलो होतो. तर त्यांनी तेव्हा मला 10 रुपयाची लाच मागितली होती. त्यांनी मला असं म्हटलं, 10,000.
किती रुपयाची?
10,000 रुपयाची लाच मागितली होती. पण त्यांनी मला हे सुद्धा म्हटलं होतं की हे 10,000 रुपये मला नाही पाहिजे, हे 10,000 रुपये शेखर पाटलाला द्यावं लागते, चंद्रशेखर हुतके. तर मग मी त्यांच्याकडून शेखर पाटलाच्या इथं गेलो, कारण त्यांच्या पत्नी जे आहेत ते उपसरपंच पदावर आहेत. मग मी त्यांना म्हटलं की बा सरपंचीनबाई म्हणजे गौकर्णाताई आई इंगडे जे हे असं बोलले की बा शेखर पाटील 10,000 रुपये देणे म्हणजे द्यावा लागते, तर ही गोष्ट खरी आहे का? तर ते त्यांनी असं म्हटलं की बा हो, की 10,000 रुपये पाहिजे. मग मी त्यांच्यावर असं म्हटलं की बा ते 10,000 रुपये कशासाठी पाहिजे, कारण जे घरकुलच्या बाबतीत असं समजा असलं तर त्याला पैसे द्यायची गरज नसते, पण हे मला 10,000 रुपयाची लाच मागितली यांनी. मग त्याच्यावर आता मला विषय असा पडला की मी त्यांना म्हटलं की बा असं का?
तुम्ही अर्ज दिला का मग?
हा, मी अर्ज दिला होता. पण आणि त्याच्यात मग मी असं म्हटलं की मग 10,000 रुपये ते देऊ शकत नाही, पण मी माझं एक लेटर लिहिलं होतं, ते सरपंचीने आईला दाखवलं होतं आणि चंद्रशेखर काकाला दाखवलं होतं. पण त्यांना असं वाटलं की हा मी काहीतरी हे करणार, तर त्यांनी माझ्यावर शिवीगाळ केल्याप्रकरणी असे खोटे आरोप दाखल केले. आणि दुसरी गोष्ट अशी की
कुठे केले दाखल?
येवदा पोलीस स्टेशनला. हे मला माहिती नव्हतं. मला नंतर जेव्हा बाहेरून मालूम पडलं त्यावेळेस माझ्याकडे ऑप्शन नव्हतं दुसरं, कारण मी शिकलेला पोरगा होतो की यांना मला काहीतरी जाळ्यात अडकवण्याचं एक काही कारस्थान ते त्यांना त्यांचं माहिती की बा ह्या काहीतरी कारण हे करण. त्याच्यात मग येवदा पोलीस स्टेशनचे त्यांचे घनिष्ठ संबंध असल्यामुळे चंद्रशेखर हुतके यांच्यावर कोणतीही येवदा पोलीस स्टेशन कारवाई करून नाही राहिली, कारण मी एक दलित कुटुंबातून येत असून तर माझी सविस्तर एक विनंती आहे की त्यांच्यावर शक्यतोवर कठोर कारवाई करण्यात यावी.
की भविष्यात
भविष्यात माझ्या जीवाला जर काही धोका असल्यास चंद्रशेखर हुतके, ग्रामपंचायत बॉडी आणि सरपंचबाई इंगळे ह्या सर्वस्व जबाबदार राहतील.
पुढील तपास येवदा पोलीस स्टेशन करीत आहे. Rameshwar Makole, the sting operation news, Daryapur.